नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण आशिया चषकाचे पुढील सहा सामन्यांचे वेळापत्रक जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, सध्या आशिया चषक खेळला जात आहे. त्यामध्ये आतापर्यंत सहा सामने पार पडले आहे. त्यात हाँगकाँगचा संघ स्पर्धेतून बाहेर पडला आहे, तर भारतीय संघ आपले दोनही सामने जिंकून पुढल्या फेरीत दाखल झाला आहे. स्पर्धेतील सातवा आणि आठवा सामना आज ओमान विरुद्ध युएई यांच्यात होणार आहे. तसेच श्रीलंका विरुद्ध हाँगकाँग यांच्यात खेळला जाणार आहे. पहिला सामना साडेपाच वाजता तर दुसरा सामना आठ वाजता सुरू होईल. त्यानंतर स्पर्धेतील नववा सामना सोळा सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यात होणार आहे. त्यानंतर सतरा सप्टेंबर रोजी युएई विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना खेळला जाईल. यानंतर अठरा सप्टेंबरला श्रीलंका विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यात लढत होईल. तर स्पर्धेतील साखळी फेरीचा अखेरचा सामना भारत विरुद्ध ओमान यांच्यात पार पडणार आहे. हा सामना एकोणीस सप्टेंबरला खेळवण्यात येणार आहे. संध्याकाळचे सर्व सामने भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होतील. तर आशिया चषकाचे सर्व सामने दुबई आणि शेख जायद स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.